कर्नाटकमध्ये भाषण करत असताना आता सांभाळून भाषण करावं लागणार आहे, कारण जर चूक झाली तर थेट सात वर्षाची सजा होऊ शकते आणि पन्नास हजाराचा दंड देखील होऊ शकतो. कर्नाटक विधानसभेने एक विधेयक पास केलेलं आहे. या विधेयकाचं नाव आहे The Karnataka Hate Speech and Hate Crimes Prevention Bill दोन हजार पंचवीस. हे बिल नुकतंच पास झालेलं आहे. कालच्या वीस तारखेला हे बिल पास झालेलं आहे आणि ते कर्नाटकमध्ये लागूही झालेलं आहे. हा कायदा कर्नाटकच्या विधानसभेने पास केलेला आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि काँग्रेसचे सिद्धरामय्या तिथे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी हा कायदा पास केलेला आहे, पण या कायद्याला भारतीय जनता पक्षाने प्रचंड मोठा विरोध केलेला आहे. भारतीय जनता पक्षाने असा आक्षेप घेतलेला आहे की हा कायदा भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकोणीस एकचं उल्लंघन करतो, जे आर्टिकल आपल्याला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देतं. परंतु कर्नाटक सरकारचं म्हणणं असं आहे की जर एखादी व्यक्ती समाजामध्ये अशा प्रकारचं भाषण करत असेल ज्याच्या भाषणामुळे जातीय दंगल उसळली जात असेल, धार्मिक दंगली होत असतील किंवा सार्वजनिक हित धोक्यात येत असेल, तर अशा भाषणावरती आपण बंधनं आणली पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी हे बिल पास केलेलं आहे. आणि या बिलाच्या माध्यमातून त्यांनी जर एखाद्या व्यक्तीच्या भाषणामुळे सामाजिक ऐक्य धोक्यात आलं, सामाजिक सुरक्षितता धोक्यात आली, सार्वजनिक हित धोक्यात आलं किंवा राज्याच्या हिताला जर नुकसान पोहोचवत असेल तर अशा भाषणावरती बंदी घालण्याचा निर्णय आणि त्याला सजा देण्याचा निर्णय देखील या विधेयकाने घेतलेला आहे. या विधेयकाच्या माध्यमातून मुद्रित असेल किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये केलेलं भाषण असेल किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून म्हणजे फेसबुक असेल, सोशल मीडिया असेल किंवा इतर कुठल्याही माध्यमातून केलेलं कुठलंही वक्तव्य असेल, ज्या वक्तव्यामुळे समाजामध्ये जर दुफळी निर्माण होत असेल, वादंग निर्माण होत असेल, सामाजिक ऐक्य धोक्यात येत असेल, तर अशा भाषणाच्या संदर्भामध्ये कर्नाटक सरकार थेट गुन्हा दाखल करणार आहे आणि गुन्हा दाखल करून त्याला कमीत कमी एक वर्षाची आणि जास्तीत जास्त सात वर्षाची शिक्षा होणार आहे. त्याचबरोबर त्या व्यक्तीला पन्नास हजाराचा दंड देखील ठोठावला जाणार आहे. पण त्या व्यक्तीने जर तो गुन्हा पुन्हा केला तर पुन्हा त्याला तशीच शिक्षा केली जाईल, पण त्यावेळेस त्याच्यातला जे दंड आहे तो मात्र एक लाख रुपये असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे विधेयक आर्टिकल एकोणीस एकचं उल्लंघन आहे म्हणून भारतीय जनता पक्षाने विधानसभेच्या कामकाजावरती बहिष्कार टाकला होता आणि त्यांनी या आर्टिकल एकोणीसचं उल्लंघन असल्यामुळे त्यांनी कामकाजामध्ये सहभाग न घेता बाहेर पडले, पण तरीही हे विधेयक तिथे पास करण्यात आलं आणि कर्नाटकच्या कायदा मंत्र्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की आता इथून पुढे या कायद्यावरती कोणतीही चर्चा होणार नाही, हे विधेयक थेट पास झालेलं आहे. अशा प्रकारचा कायदा करणारं कर्नाटक हे पहिलं राज्य आहे. आपल्याला माहिती असेल की समाजामध्ये असे अनेक लोक आता निर्माण झालेले आहेत ज्यांच्या भाषणामुळे दंगली उसळत आहेत, ज्यांच्या भाषणामुळे आपलं जे धार्मिक स्वास्थ्य आहे ते धोक्यात यायला लागलेलं आहे आणि सार्वजनिक हित देखील धोक्यात यायला लागलेले आहेत.
अशा अनेक दंगली उसळल्या जा गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अनेकांचे बळी देखील गेलेले आहेत आणि अनेकांवरती गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. पण या दंगलीच्या मध्ये सहभाग झालेल्या लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, पण ज्यांनी हे भाषण केलं होतं, ज्यांच्या भाषणामुळे अशा प्रकारचा गोंधळ निर्माण झालेला होता, त्यांच्यावरती मात्र कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल झालेले नाहीत आणि ते होतही नाहीत, कारण त्यांचा कुठे ना कुठे राजकीय पाठिंबा त्यांना मिळालेला असतो आणि कुठे ना कुठे एखाद्या राजकीय पक्षाला त्याचा फायदा झालेला असतो आणि म्हणून अशा प्रकारची भाषणं वारंवार होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण कर्नाटक सरकारने मात्र आता हा हे विधेयक पास करून या सगळ्याच भाषणावरती बंदी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण याच्यामुळे भारतीय संविधानातल्या आर्टिकल एकोणीस एकचं उल्लंघन होते असं म्हटलं जात आहे. पण भारतीय संविधान मात्र कुठेही तुम्हाला अशा प्रकारचं हेट स्पीच द्या याची परवानगी देत नाही. भारतीय संविधानाने कुठेही तुम्हाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं असलं तरीही तुम्ही काहीही बोलू शकता अशा प्रकारचं स्वातंत्र्य दिलेलं नाही. तुम्हाला काही नैतिक बंधनं घालून दिलेली आहेत आणि त्या बंधनाचं पालन करणं हे तुम्हाला गरजेचं आहे. पण